धुळे जिल्ह्यात समाधानकारक पाऊस पडला नसल्यानं शेतकरी चिंतेत सापडला. यामुळे बैल बाजारात देखील खरेदी विक्री मंदावलेली दिसून आली. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बैल बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो. शेतकऱ्यांची शेतीची कामं उरकल्यानंतर बैल जोडीचं काम नसतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील बैल बाजारात विक्रीसाठी व खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र यावेळेस कमी पावसामुळे शेतीची कामं देखील झाले नाहीत. याचा परिणाम निश्चितपणे बाजार समितीच्या बैल बाजारात दिसून आला. बैलाची आवक कमी असल्यानं बैलांच्या किमतीत देखील मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याची पाहावयास मिळाली.
मध्ये बोला.
धुळं मार्केटमध्ये बैलांची परिस्थिती आत्ता जवळजवळ सीझन अर्धाच्या वरती आवरण्यात आलेलं आहे, तरी बैलांची किंमत ही कमी झालेली आहे. परंतु जे बैल आहे ते घेण्यासारखे नाही. हे सर्व कट्टूचा माल इथं मार्केटमध्ये येतोय, तरी ज्या काही बैल आहेत घेण्यासारखे ते मार्केटमध्ये येत नाही, कमी झाले.
चांगले बैल येत नाही.